नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एअरफोर्समध्ये ग्रुप सी या पदांची भरती निघालेली आहे. जसे की यामध्ये कुक, चालक, एम टी एस यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. पाहणार आहोत हे जे पदे दिलेली आहे याची पात्रता काय मागितलेली आहे, कोणत्या युनिटमध्ये किती जागा आहे आणि तुम्हाला अर्ज भरताना कोणकोणती काळजी घेणे गरजेचं आहे. तर तर बघा मित्रांनो, भारतीय वायुसेना इंडियन एअरफोर्स यामध्ये भरती निघालेली आहे ग्रुप सी. तर लक्षात ठेवायचं, तुम्हाला जे अर्ज भरताना जे आहे हे युनिटनुसार पाहावं लागेल. ठीक आहे, यामध्ये एक वेस्ट बेंगॉल युनिट आहे, नंतर आहे आसामचं आणि नंतर आहे हरियाणाचं. ठीक आहे, आणि नंतर एक दिल्लीचं पण आहे, नवी दिल्लीचं. तर तुम्हाला ज्या युनिटमध्ये अर्ज भरायचा आहे त्या युनिटमध्ये तुम्ही आपला अर्ज भरू शकता. तर या ठिकाणी टोटल एकशे त्रेपन्न जागेची भरती आहे आणि सर्वात जास्त जागा जी आहे त्या वेस्ट बेंगॉलमध्ये एकशे अठ्ठेचाळीस. तर यामध्ये पदे बघा, लोअर डिव्हिजन क्लर्क आहे, हिंदी टायपिस्ट आहे, कुक आहे, स्टोअर कीपर आहे, कार्पेंटर आहे, पेंटर आहे, M T S, mess staff, laundryman, housekeeping staff, civilian mechanical transport driver. ठीक आहे, यामध्ये ह्या वेस्ट बेंगल जागा टोटल एकशे अठ्ठेचाळीस. नंतर आसाममध्ये आहे लोअर डिव्हिजन क्लर्क एकच जागा आहे, ते पण ओपन कॅटेगरीसाठी. नंतर हरियाणामध्ये आहे हिंदी टायपिस्टची एकच जागा ओपन कॅटेगरीसाठी आणि नंतर नवी दिल्लीमध्ये आहे तीन जागा एल डी एचच्या, दोन ओपनसाठी आहे आणि एक एस सी कॅटेगरीसाठी. तर सर्वात जास्त जागा वेस्ट बेंगलमध्ये एकशे अठ्ठेचाळीस. तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा हे अर्ज भरताना व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर बघा मित्रांनो, यासाठी वयोमर्यादा आहे अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सी कॅटेगरीला तीन वर्ष अधिक. ठीक आहे, तर यामध्ये जी पात्रता दिलेली आहे बघून घ्या. पात्रता बघा, लोअर डिव्हिजन क्लर्कची पात्रता मागितली आहे बारावी पास, यामध्ये इंग्लिश टायपिंग मागितली आहे थर्टी फाईव्ह किंवा हिंदी टायपिंग मागितली आहे थर्टी, दोन्हीपैकी कुठली एक टायपिंग चालेल आणि हे तुम्हाला कॉम्प्युटरवर मागितलेली आहे. दुसरी पोस्ट हिंदी टायपिस्ट, याची पण पात्रता सारखीच आहे, बारावी pass, English typing thirty five किंवा हिंदी टायपिंग थर्टी ऑन कॉम्प्युटरवर. ठीक आहे, नंतरची पोस्ट स्टोअर कीपरची, याची पात्रता मागितली आहे बारावी पास आणि आणि या ठिकाणी तुम्हाला एक्सपिरियन्स मागितलेला, एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. नंतरची पोस्ट आहे ड्रायव्हरची, त्याची पात्रता मागितली आहे दहावी पास, दहावी पास असणे गरजेचं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी ड्रायव्हिंग लायसन्स मागितलं आहे, लाईट आणि हेवी व्हेकल दोन्ही या ठिकाणी मागितलेलं आहे आणि तुम्हाला आणि तुम्हाला मोटर मेकॅनिकलचं नॉलेज असणे पण गरजेचं आहे आणि दोन वर्ष एक्सपिरियन्स पण मागितलेला आहे. नंतरची पोस्ट आहे कुकची, याची पात्रता मागितली आहे दहावी पास आणि एका वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट आहे पेंटरची, याची पात्रता मागितली आहे दहावी पास आणि संबंधित I T I. नंतरची पोस्ट आहे कार्पेंटरची, याची पात्रता मागितली दहावी पास आणि संबंधित I T I. नंतरची पोस्ट आहे हाऊसकीपिंग स्टाफची, याची पात्रता मागितली फक्त दहावी पास. नंतरची पोस्ट लॉन्ड्रीमॅन, याची पात्रता मागितली आहे दहावी पास. नंतरची पोस्ट आहे मेस स्टाफ, याची पात्रता मागितली आहे दहावी पास, अनुभव असेल तर प्राधान्य दिले जाईल. नंतरची पोस्ट आहे एम टी एस, याची पात्रता मागितली आहे दहावी पास. जर तुम्हाला एम टी एसमध्ये अनुभव असेल, वॉचमॅनचा, लास्करच्या असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल, नाही तर तुम्ही दहावी पासवर अर्ज करू शकता. नंतरची पोस्ट आहे वुलकॅनिशरची पात्रता मागितली आहे दहावी पास. ठीक आहे मित्रांनो, असे एकूण बारा प्रकारचे पोस्ट दिलेली आहे आणि याची पात्रता दिलेली आहे. अर्ज भरण्याच्या अगोदर ही पात्रता व्यवस्थित चेक करून घ्यायची. तर बघा मित्रांनो, यासाठी तुमची रिटन एक्झाम घेतल्या जाणार आहे आणि या ठिकाणी सिलेबस दिलेला आहे. पदानुसार सिलेबस वेगवेगळा आहे. General intelligence, English language, numerical aptitude and general awareness हा जो सिलेबस आहे हा एल डी सी आणि हिंदी टायपिस्टसाठी आहे. आणि M T S, housekeeping staff, laundryman, mess staff, vulcaniser यासाठी सिलेबस दिलेला आहे. General intelligence and reasoning, numerical aptitude, general English, general awareness. ठीक आहे, हे उर्वरित पोस्ट दिलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला पदांचा सिलेबस दिलेला आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचा. ठीक आहे, बघा मित्रांनो, अर्जासोबत तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट पाठवायचे या ठिकाणी दिलेले आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन म्हणजे संपूर्ण मार्कशीट तुमच्या, एज सर्टिफिकेट म्हणजे टी सी, टेक्निकल क्वालिफिकेशन ते टेक्निकल क्वालिफिकेशन, एक्सपिरियन्स असले experience certificate, caste certificate, domicile certificate, हे संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे ते सेल्फ अटेस्ट करून तुम्हाला पाठवायचे आहे. ज्यांना नॉन क्रिमिनल लागो त्यांनी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट पण पाठवून द्यायचं. आणि अर्जासोबत तुम्हाला दहा रुपयाचा तिकीट लावलेला सेल्फ ॲड्रेस लिफाफा पण पाठवायचा आहे, लक्षात ठेवायचं. तर अर्जासोबत तुम्हाला एक जास्त लिफाफा पाठवायचा आहे, त्याला दहा रुपयाची तिकीट लावायची आहे. त्याच्यावर तुमचा पूर्ण पत्ता लिहून एक एक्स्ट्रा लिफाफा पाठवायचा आहे. या ठिकाणी म्हटलेलं म्हणजे या ठिकाणी तुम्हाला सेल्फ ॲड्रेस लिफाफा पाठवायचा आहे दहा रुपये तिकीट लावून. आणि ज्या पॉकेटमध्ये तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे त्या पॉकेटच्या वर लिहायचं application for the post of आणि तुमची कॅटेगरी आणि एक्स्ट्रा आणि दोन जास्तीचे फोटो पण तुम्हाला अर्जासोबत पाठवायचे आहे. जे तुम्ही अर्जावर चिटकवाल तेच फोटो तुम्हाला तसे दोन जास्तीचे फोटो अर्जासोबत पाठवायचे आहे. ठीक आहे, तर याची जी अंतिम तारीख आहे ते पंधरा जून. पंधरा जूनपर्यंत तुमचा जो अर्ज हा दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. पंधरा जून याची अंतिम तारीख आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी हा अर्ज दिलेला, अशा अर्जाचा फॉर्मॅट दिलेला आहे. हा तुम्हाला अर्ज फॉर्मॅट तयार करावा लागेल, हा भरावा लागेल आणि दिलेला डॉक्युमेंट लावून पाठवायचा आहे. अर्ज भरताना फक्त ज्या युनिटमध्ये तुम्हाला अर्ज भरायचा आहे त्या युनिटच्या पत्त्यावर आपला अर्ज पाठवायचा आहे. एकूण चार युनिट आहे आणि चार युनिटची जागा या ठिकाणी वेगवेगळे आहे. ठीक आहे, सर्वात जास्त जागा एकशे अठ्ठेचाळीस वेस्ट बंगाल युनिटची आहे.
तर मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. लक्षात ठेवायचं, तुम्हाला हा जो अर्ज आहे हा पोस्टाने पाठवायचा आहे आणि दिलेल्या पत्त्यावर तुमचा अर्ज पोहोचला पाहिजे. आणि जी अंतिम तारीख आहे पंधरा जून. पंधरा जूनपर्यंत तुमचा अर्ज तुम्हाला ज्या युनिटमध्ये अर्ज भरायचा त्या युनिटवर तुम्ही पाठवू शकता. संपूर्ण जर पी डी एफ लागत असेल तर आपला सोमेश्वर नोकरी संदर्भ या टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.